राम राम भावांनो बहिणीनो, मी तुमचा मित्र बंधू सखा नाना, गावठी नाना, <clears throat> गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणीनो, एक 2-3 दिवसापासून चांगला पाऊस चालू आहे. पाऊस आला म्हणजे शेतकरी आनंदी झाला. हा, आपली कपाशी पण आता चांगली दिसायला लागलेली आहे पावसामुळं. एक नंबर काम झालेलं आहे आणि सगळीकडे कसं असं हिरवंगार वातावरण झालेलं आहे बा. हा, आणि हे जी सुख आहे याला स्वर्ग सुख म्हणता येईल. असं हे स्वर्ग सुख गावाकडं पाहायला भेटत असतं. तर भावांनो बहिणींनो, इतकं भारी वातावरण झालेलं आहे आणि ह्या वातावरणात नानी काय करू राहिली माहितीये का? तर नानीना सोडलेले आहेत गाया चरायला. गाया हवा आपल्या गाया आहेत मस्तपैकी चरायला सोडलेले आहे नानीना. नानी काय करू राहिली? कपाशी तुडू राहिली. तुडू राहिली म्हणजे कमून कपाशी तुडू राहिली रे?
हाऊस म्हणून.
हा,
कपाशी काय तोड राहिले का मी?
मग काय करू राहिली?
हो राहिले, कुठं उतरलं कुठं नाही.
हा का, या इकडे आपल्या गाया दिसल्या पाहिजे लोकांना.
ते लय भारी दिसू राहिली आज. आज लय खरं, आज लय भारी दिसू राहिली ती.
मला घे पलीकडे चल.
हळूच इथं पाहिलं.
गॅस. तर अशा आपल्या गाया बिया चरू राहिल्या मस्त पैकी. हा बघ शेंबडी. हा, गाया खराब झाल्या राव एवढ्यात लय उन्हाळ्यानं. हा, आहे की नाही? हो, कशा चरा द्यात, कसं वातावरण झालंय, एक नंबर. हा
मग एकच नंबर वातावरण तयार झालंय आज.
अयो, तू तो काठीन बिठीन, अरे बाबो,
मग काय चारायला आलेले मी आज.
तू तो ओरिजिनल शेतकरी दिसू राहिली मला.
मी का डुप्लिकेट होते का मग याच्या अगोदर? हा वा वा हो ना, तेव्हा ते ओरिजिनल.
<laughs>
मग मी काय डुप्लिकेट होते का? मी ओरिजिनल शेतकरी आहे, शेतकरीचीच पोरगी आहे आणि शेतकरीची बायको आहे आणि कायम राहणारी मग शेतकरीचीच.
हा का?
त्याच्यामुळे मला काय द्यायच्यात लई काही लाज वाटत नाही, काहीच नाही. शेतीचं काम करायला आपल्याला आनंद भेटतो.
हा का, असं आहे का?
काही काहींचं लय राहतं, लय कंटाळा आला बाई आपल्याला कर.
नाही नाही नाही, आजकाल पोरींची परिस्थिती अशी झालेली आहे बरं का.
हा
एखादी सोयरीक आली का मग त्यांचं असं राहत धोरण बरं का, का पोराला नोकरी पाहिजे
हा हा
आणि पोराला जमीन बी पाहिजे.
हा
बर, मग नोकरी लागती तुला तर मग जमीन काय लागती?
वरून त्यांची मुलगी शेतीत काम करणार.
नाही, मी वावरात जाणार नाही.
हा मग शेती
मग तुला शेती कशाला लागती बाई? हा, हे पा, असं शेतकरी जीवन आहे.
कशाला पाहिजे राहते शेती?
मस्त जनावर चालू राहिली ती, याच्यात लाज आहे का हो?
लाज आहे का?
आपलं काम आहे.
ह्या गायांच्या जीवावर आपले दोन पैसे आपल्याला भेटते, आपलं हे पोट त्याच्या जीवावरती चालतं. मग यांना चरायला सोडणं लाज वाटते का याच्यात?
अजिबात नाही.
अजिबात लाज वाटली नाही पाहिजे. आता मी सांगतो, मी 2002ला MA झालेला माणूस आहे. MA Hindi माझा स्पेशल होता. मग तुम्ही विचार करा, मग हे हे मी शिकलेला आहे लई, आणि मग मी काय जनावर चारणार नाही बुवा. तू शिकलेला आहे म्हणजे तुला काय वांग कळतं का? काय
शिकलेल्याचा आणि अडाण्याचा याच्यात काही संबंध नाही राहत भावा.
नाही राहत आपल्याला.
पण आपल्या मनाशी अशी गाठ बांधली पाहिजे का आपला ह्यो व्यवसाय ह्यो आनंदानं करायचा, कोणता बी असो बरं का, मग कोणता असू द्या, पण तो आपल्यावाला.
मग हा, पण लाज नाही धरायची. दोनच गोष्टीची लाज धरायची, ती तुम्हाला माहिती, त्याचंही सांगत मी.
हा
तर असं मस्तपैकी आपलं असं शेतकऱ्याचं जीवन आहे. कपाशी पण एक नंबर दिसू राहिली आपली वाली, आहे की नाही? हा, आज लय भारी दिसू राहिली ना.
आज लय भारी दिसू राहिली. मग आता 2-3 अगोदर लावली ती वल्ल्यात गेलेली होती, ती उतरली होती, कारण आपलं मकाचं वावर तुम्ही बघितलं होतं भावा बहिणींनो, कारण
हा, लय गबळ होतं त्याच्यात. तुम्ही मला म्हणत नव्हते का लग्न खात हिंडला, लग्न खात हिंडला.
हा त्याच्यातली का वल धरून राहिलं ना वावर, मग थोडस त्याच्यामुळे ती उतरली होती. पण कांद्याच्या वावरातली आणि घासाचं वावर नांगरून टाकलं ना त्याच्यातली एवढी खास दिसत नव्हती. पण 4-5 दिवस झाले तो आता टायमाला पाऊस आला ना तर आज लय भारी दिसू राहिली. काला पण दुपारी एक पाऊस आला चांगला चांगला, एक 15-20 मिनिटाचं चांगला शप्प झाला, म्हणजे चांगलं पाणी साचलं होतं दुपारी.
हा, काल कधी भाऊ झालं? काल दुपारी कुठं भाऊ झालं?
तुम्ही बोलले नव्हते झाले. रानात येऊन बसले बाबा, सकाळपासून रानात येऊन बसले, काय करत होते त्यांची त्यांना माहिती.
त्यांची त्यांना माहिती.
कारण पाऊस आला ना आखे ओले झाले तरी म्हणते नाही नाही मी ओलच नाही झालो.
काय होतं माहितीये का, इतकं भारी वातावरण आहे. आणि हा बा, आता माझं दुखतो पाय, तिनं सोडल्या गाया. मग आता तिनं मला काय सांगितलं, घरी मस्तपैकी आराम करा, झोपून घ्या. पण मला दम निघत नाही ना, मला वावरत यावं वाटत मस्तपैकी. आपलं आपलं वावरात एक चक्कर मारायचा, त्या तिथं मध्ये जाऊन मस्त बसतो चांगलं. ऊन जर नसलं झोपतो सुद्धा मी वावरातच.
भारी वाटतंय वातावरण भारी.
काळी माती आपली आई आहे. हा, बरोबर आहे का नाही?
हो वातावरण भारी आहे, पावसाचं वातावरण आहे, शिवाय पिकं केले आणि ह्या दिवसात आहे ना शेतकऱ्याला रानातच करमत.
असं आहे का?
हा आता खुरपणी चालू होती त्याच्यामुळं काय आम्ही तर कंटिन्यू रानातच राहणार, कंटिन्यू राहणार आहे.
हा हा, आम्ही आता कंटिन्यू राहणार आहे.
त्याच्यामुळे
शेतकरी जीवन, शेतकरी ब्रँड. हा
शेतकरी काल पण ब्रँड होता, आज पण आहे आणि उद्या पण राहणार, त्याच्यामुळे त्याचा काही विषय नाही, असं काही नाही का बुवा.
हा, नाही फक्त काय होतं माहितीये का, निसर्गाने साथ जर नाही दिली तर मग शेतकरी गळफटून जातो.
तर मग शेतकरी
तर अशा भारी गाया चरू राहिलेल्या आहेत. हे बघ,
अहो करू राहिले पण त्या पहा ना कशी इकडे एक, तिकडे एक, इकडे एक, तिकडे एक, कडाला पळू राहिले ते,
कडाकडाला पळा द्या ना कडाला. मग त्यांना माहिती आहे ना कडाला माल आहे.
कडाला पळा त्या.
हा, उन्हाळ्यात आहे ना त्यांची चारा पाण्याची थोडी आबळ झाली, थोड्या गाया खराब झाल्या, पण काही नाही, आता ओके होत्या त्याने एकदम. आता चरायला झालं.
चरा झालं.
असं राहत रानात जर खायला भेटलं ना जनावरांना तर मरका बैल राहतो का मरका, तो सुद्धा डुरक्या टाकीतो, डारक्या टाकीतो.
तसं राहतच असतं ते.
तसंच राहतं ना. म्हणजे आदुपरी याचा अर्थ असा आहे बरं का, जुन्या लोकांनी ज्या म्हणी काढलेल्या आहे ना त्यांचे अर्थ तुम्ही घेता तसे आहेत. तर त्याचा अर्थ असा आहे का एखाद्या माणसाकडे जर अचानक पैसा जर आला ना तर त्याला त्या पैशाचा गर्व होतो.
गर्व होतो. आणि भावा बहिणींनो, म्हणजे माझं सांगण्याचा उद्देश असा आहे, प्रत्येक जणाकडे पैसा यावा हे माझं मत वैयक्तिक मी सांगते, कारण कुणीही गरीब नको, पोटापुरती भाकर सगळ्यांना भेटली पाहिजे.
भेटले पाहिजे.
पण आहे का त्यांच्याकडे जर आला ना पैसा, पण ती लक्ष्मी ती जपून वापरायची. जर नाही वापरली ना ती एका मिनिटात ती लक्ष्मी ती लय चंचल आहे, ती येऊ पण शकते ना त्याच गतीनं, तर त्याच गतीनं ती जाऊ पण शकते, आपल्याला कळून पण देणार नाही.
चंचल आहे, चंचल.
त्याच्यासाठी आपण लक्ष्मी जपून वापरायची.
हा बरोबर आहे.
लक्ष्मी ती चंचलेशिवाय आणि
आणि ही मई लक्ष्मी आहे, आणि मई लक्ष्मी चंचल नाही, लय डेंजर आहे.
तिच्याशिवाय तर पान पण हालत नाही आपलं. हालतं का पान?
नाही कस काय?
त्याच्यामुळे आहे का लक्ष्मी सगळ्यांकडे असावा, सगळ्यांना दोन टाइम पोटभर भाकर भेटावा, सगळ्यांना आनंदी ठेवावा अशी माझी इच्छा आहे. पण प्रत्येक जणांना ती लक्ष्मीचा वापर करायच्या सार म्हणजे करीत असताना विचार करावा.
हा <laughs>
लक्ष्मीचा वापर करीत असताना विचार करावा, पैसा खर्चावा पण कसा खर्चावा, कार्मिक खर्चावा, त्याचं काहीतरी म्हणजे काय म्हणतात ना, काय आपण जर काही एखादं काम करायचंय बुवा, ते कार्मिक जर लागत असला ना ते खर्चायला मागं पुढं नाही पाहायचं. पण तो वाया जर खर्च होत असला त्याचा उपयोग नाही ना काही, आहे का उपयोग?
नाही नाही.
नाही. मग त्याच्यामुळं काय आहे, विचारपूर्वक पैसा खर्च करा.
आणि मी कसं खर्च तरी?
तुम्ही लई विचारपूर्वक खर्च करा.
हा का, मला वाटलं माझंच उदाहरण तू आमच्या भावांना देऊ राहिली.
नाही बाई, तुमचं कसं काय, तुम्ही तर लई विचार उलट तुम्ही मला विचारित आहे आज काय करायचं, मीच म्हणत असते अहो आणा ना आपल्याला वडेपाव, ते म्हणते नको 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 नको.
नको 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 याचं दप्तर जागा.
हो.
तर भावांनो बहिणींनो, त्या बा टोम्प्या बी आलाय तिकडून. हा तेव्हा टिट्या त्याच्या मागं लागल्यात, तेव्हा कशा आरडा त्या टिट्या शेतकरी तेव्हा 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 आवाज येत असेल तुम्हाला.
उड्या मारित ते काय हाती लागतील का आता?
तेव्हा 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 त्या त्या पांढऱ्या गाईच्या वरती दिसत बा,
नाही नाही, पण ते उड्या मारित त्यांच्या मागे ते हाती लागतील का ते?
कस काय आधी लागते त्याला ते ते आहे तो का आवाज तुम्हाला
येत असं
असं. तर भावांनो बहिणींनो, असाच आमचा आता रानातला आजचा व्हिडिओ आहे. आवडला तर नक्की लाईक करा बरं का. तुमचे प्रेम आहे थोडं कमी झालेलं आहे आमच्यावर सध्या. हां, लाईक करा, कमेंट करा, नवीन असले ना चॅनलला सबस्क्राईब करा. हां, सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
हा ना. जय किसान, जय शिवराय, राम राम.